नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मेणवली येथे राज्याचे मंत्री तथा आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून पर्यटन विकास निधीच्या माध्यमातून गावातील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण करण्यासाठी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या विकास कामांचे भूमिपूजन काल मेणवली येथील चावडी चौकात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या भूमिपूजन समारंभास वाई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मोहनभाऊ जाधव, माजी उपसभापती शंकरप्पा शिंदे, बाजार समितीचे संचालक आणि युवा नेतृत्व तुकाराम शेठ जेधे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मेणवली गावचे सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमॅन आणि संचालक तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण झाल्याने गावातील दळणवळण अधिक सुलभ होणार असून नागरिकांची होणारी गैरसोय दूर होणार आहे. मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून गावासाठी सातत्याने विकास निधी उपलब्ध होत असल्यामुळे त्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.